19 जून 2023 सकाळी उठलो आणि इंस्टाग्रामचं पेज उघडलं. पेज उघडल्यानंतर BBC मराठीचं पेज पाहिलं. त्याच्यानंतर एक धक्कादायक बातमी वाचली. ह्या धक्कादायक बातमीमध्ये लिहिलं होतं की एका तरुणाने सिंहगडच्या पायथ्याशी एका तरुणीचा हल्ला केला आणि तिचा निर्घृण मृत्यू झाला. ही बातमी वाचून खरं तर माझं मन हेलावून गेलं. त्यानंतर एका आठवड्यानेच आपल्याच विद्येच्या माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये अशीच एक घटना झाली. एका माथेफिरू तरुणाने खरं तर एकतर्फी प्रेमातनं म्हणावं असं म्हणावं लागेल, कोयत्याचा भर चौकामध्ये हल्ला केला. देवाच्या कृपेने ती महिला वाचली. पण ह्या दोन गोष्टी जेव्हा माझ्या मनात आल्या तेव्हा मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला, खरंच आपल्या देशामध्ये महिलांची सुरक्षा महत्वाची आहे का? आणि ह्या दोन गोष्टीचा जेव्हा मनात एक प्रश्न निर्माण झाला तेव्हा म्हटलं या शेवटच्या सत्रामध्ये हा विषय मांडण्याची आज गरज आहे. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेले श्रोते वर्ग, माझं नाव निखिल रवींद्र सातकर. मी आज तुमच्या समोर महिला सबलीकरण या विषयावर बोलणार आहे. खरं तर महिला सबलीकरण ह्या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेतला तर महिला सबलीकरण म्हणजे महिलांना सशक्त करणे. ह्या देशामध्ये खरं तर 100% लोकसंख्येमध्ये महिलांचं प्रमाण 49% आहे, 51% पुरुष आहे. म्हणजे महिला आपल्या देशामध्ये कमी नाहीत, 49% महिला आपल्या देशामध्ये आहेत. मग ह्या महिला अशक्त कशा झाल्या? त्यांना का बरं त्यांना स्वतःची रक्षा करता का येत नाहीयेत? तर ह्याच्यासाठी खरं तर मला असं वाटतं की परंपरा आणि संस्कार हे कारणीभूत आहेत. आपण जर पुराणामधली पुस्तकं चाळली आणि त्याच्यामध्ये पाहिलं तर आपण रामायणाचं उदाहरण घेतलं, ही दोन उदाहरणं झाली की मनामध्ये खरोखर असं वाटतं की आज तरी ह्या परंपरा आणि संस्कार बदललेत का? खरं तर परंपरा म्हणजे काय, तर परंपरा हे असे असतात की ते तुम्हाला मागच्या पिढीतनं ह्या पिढीमध्ये शिकवले जातात आणि तसंच संस्कारांचं असतं ते मागच्या पिढीच्या ह्या पिढीमध्ये तुम्ही कॉपी पेस्ट करत असता. आणि ह्या दोन गोष्टीमध्ये आपण जर पाहिलं तर आजच्या काळामध्ये सुद्धा जर आपल्याकडे एखादा मुलगा रडत असेल तर तो मुलगा रडला तर आपल्या घरात त्याचीच आई त्याला म्हणते काय मुलीसारखा रडतो. म्हणजे ह्या देशामध्ये फक्त मुलीच रडतात का? म्हणजे रडणे ही महिलांची मक्तेदारी आहे का?
ह्या गोष्टीवर खरं तर आपण एक विचार केला पाहिजे. आपण वैचारिकच महिलांना अशक्त बनवत चाललेलो आहोत आणि महिला सुद्धा अशक्तच बनवतात. काय होतंय, एखाद्याला आपण सांगतोय तू कानफड्या कानफड्या नाव पडल्यामुळं त्यांना सुद्धा असंच वाटतंय, सगळे जर मला अशक्त म्हणतायत तर होय मी अशक्त आहे आणि मला महिला सबलीकरणासारख्या एका शब्दाची भीक लागतीये, होय मी भीकच म्हणेल. कारण की ह्या गोष्टीचं जर तुम्ही 49% देशामध्ये महिला असाल तर तुम्ही एकत्र का येत नाही? तुम्ही एकत्र येऊन ह्या समाजाविरुद्ध एक संघ का होत नाहीत? बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलंय की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त दोषी असतो. जर तुमची लोकसंख्या आहे, लोकसंख्येमध्ये 49% भागीदारी आहे तर तुम्ही एकत्र का येत नाही? असं बघितलं केलं, विचार केला तर महिला एकत्र येतात. महिला एकत्र कुठे येतात तर काल परवा रिलीज झालेला चित्रपट बाई पण भारी देवा, 60%, 70%, 80% थिएटर हे महिलांनी भरलेले आहेत. मग ह्या ठिकाणी महिला जर एकत्र येऊ शकतात तर स्वतःच्या न्याय हक्कासाठी एकत्र का येऊ शकत नाही? हा खरं तर माझा आजच्या महिलांना एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरातली तुमची मानसिकता बदलण्याची गरज आहे. तुम्ही ज्याप्रमाणे घरातल्या एखाद्या स्त्रीला स्त्री ही कामं स्त्रीची, ही कामं पुरुषाची अशी दाखवता, पण तुम्ही ह्या एकच गोष्ट जर स्त्रियांची कामं सुद्धा जर पुरुषांना करायला लावली, तुमच्या लहान मुलाला पण तीच वागणूक दिली, जर तीच कामं तुम्ही मुलाला पण जर सांगितली तर हा जो काही मतभेद म्हणण्यापेक्षा हा जो काही उतार चढाव झालेला आहे हा आपण कमी करू शकतो. घरातनंच संस्कार द्यायला सुरुवात करायची ही उपाययोजना आपण सुरू केली पाहिजे. त्यानंतर महिला 49% आहेत. काय आपल्या देशातल्या महिला एकसंघ होऊन विधानसभेच्या जागांसाठी प्रत्येक राजकीय पक्षाकडे जात नाहीत? मी 50% नाही म्हणणार, पण 33% जागा सुद्धा विधानसभेच्या जागांकडे का मागत नाहीत? आज अनेक महिला आपल्या महिला आघाडी म्हणून प्रत्येक पक्षाची महिला आघाडी आहे, पहिला प्रत्येक पक्षाकडे महिला मोर्चा आहे, त्याचे प्रत्येक अध्यक्ष आहेत. पण हे अध्यक्ष जेव्हा काम करत असतात तेव्हा का ते 33% महिलांची मागणी करत नाहीत? हा माझ्यासमोर एक तर खरं प्रश्न येतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे जेव्हा पाहिलं तर आमच्या महिला आता काय करतात? आमच्या महिला फक्त चूल आणि मूल यामध्येच गुंतलेल्या आहेत. आजच्या कॉर्पोरेट जगामध्ये जर पाहिलं तर महिलांचं प्रमाण, काम करण्याचं प्रमाण हे फक्त 23%, 100% 23% महिला फक्त काम करतात. त्यानंतर लग्न झाल्यानंतर अनेक महिला आपल्या संसार सांभाळण्यासाठी हा जॉब सोडून देतात. घराची जबाबदारी ही फक्त महिलेनेच पाहायची आहे. हा एक प्रकारचा ग्रह जो काही या समाजाने बनवलेला आहे त्याची तोडण्याची गरज हे महिलांनाच करायची गरज आहे. कारण की तुमचं प्रमाण ह्या देशात 49%, मी हे वारंवार तुम्हाला सांगतोय, तुमचं प्रमाण 49% आहे. कारण की मला असं वाटतंय की इथं बसलेल्या महिलांनी उठावं आणि उद्या घरी जाऊन तरी काहीतरी ठोस असं उपाययोजना करावी. त्यांनी घरातल्या मुलांना सुद्धा तीच कामं सांगावी जी त्यांच्या मुलींना सांगतायत.
त्यांनी मुलांना सुद्धा भांडी घासायला लावावी ते मुलींना सांगतायत. हा जर तुम्ही बदल तुमच्या मनातनं केला तर मी असं म्हणेल तर महिला सबलीकरणासाठी न्याय हक्काची लढाई तर लांबची राहिली, तर तुम्ही घरातनं सुरू केली तर हे संस्कार बदलण्याची सुरुवात आज आणि उद्यापासून होईल. खरं तर अनेक ठिकाणी मी पाहतो, आता आपल्या मेट्रो सिटीमध्ये झालं किंवा शहरामध्ये झालं, शिक्षण खरं तर महिलेला दिलं पाहिजे. अनेक ठिकाणी असं दिसलं जातं की शिक्षण महिलेला म्हणजे आधी ती परंपरा होती की 5वी 6वी झालीनंतर मुलीचं लग्न लावून द्यायचे किंवा एक 12वी झाली, आता 12वीचा ट्रेंड आलाय तो, 12वी 13वी झाली की महिलेचं लग्न करून द्यायचं. पण आता मग का तुम्ही मुलींना शिकवत नाही? ज्याप्रमाणे मुलाला तुम्ही परदेशात जाण्यासाठी पैसे देता, त्याला आर्थिक पाठबळ करता, त्याला कॉन्फिडन्स वाढवता, तसं तुम्ही मुलींना का देत नाही? तुम्ही स्वतःच असं मनामध्ये ठरवून ठेवलंय की ही ते करू शकत नाही, तर ह्यासाठी स्वतःची मानसिकता बदलायची गरज आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेल की बदल हा तुमचा स्वतःहून झाला पाहिजे आणि तुम्हीच तुमच्या जीवनाचं शिल्पकार करू शकता. जाता जाता एक कविता सादर करतो. तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. तू उषा तू सायना तू मेरी तू मालेश्वरी आहे, घे आसमानी उंच भरारी, प्रेरणेचं तू महारूप आहे. घरात स्वर्ग बनवी तू अन्नपूर्णा तूच आहे, तुटक्याच्या झोपडीचा महाल करी, हरहुन्नरी तू प्रतीक आहे. अब्रू राखण्यास ना कृष्ण आता, अब्रू राखण्यास ना कृष्ण आता, दंड देण्यास ना शिवबा आहे. उठ उठ घे तलवारी हाती, सहनशीलतेची आणि शौर्याची तू गीत आहे. जरी दिसशी नाजूक सुकुमार, जरी दिसशी नाजूक सुकुमार, इथं कमजोर कोण आहे? जरी दिसशी नाजूक सुमार, इथं कमजोर कोण आहे? तूच सकळाची दिशादर्शनी आणि विश्वाची तू आस आहे, आणि विश्वाची तू आस आहे. धन्यवाद.